Dahisar कोट पाहून झालेला आहे आणि आता आम्ही धुकटन या गावात आलेलो आहोत. सध्याच्या परिस्थितीला एक चर्च झालेला आहे. कोट बघून जो आहे तो किल्ला बघून परत खाली उतरायचा आहे. Dahisar कोट पाहून झालेला आहे आणि आता आम्ही धुकटन या गावात आलेलो आहोत. साधारणतः आम्ही तीन जण असल्यामुळे आता ही टेकडी चढत आहोत आणि वरती चाललेलो आहोत. हा पण कोट पोर्तुगीजांनीच बांधलेला, जो पुढे जाऊन पेशवे काळात चिमाजीअप्पांच्या नेतृत्वाखाली जिंकला गेलेला होता. बघू शकतो इथे आता सध्याच्या परिस्थितीला एक चर्च झालेला आहे. साधारणतः dahisarपासून ते इथपर्यंत येण्यासाठी रिक्षावाल्याने दोनशे रुपये घेतलेले आहेत. तर पटापट हे सगळं कव्हर करून कोट बघून जो आहे तो किल्ला बघून परत खाली उतरायचं आपल्याला. कोट किंवा किल्ला बघायला आलेलो तो हाच आहे जिथे आता एक छोटेखानी चर्च बांधलेला आहे. बघू शकता ते लिहिलं आहे की ही भूमी जुन्या विश्वासू भाविकांच्या रक्ताने पुनीत झालेली आहे. संगमरवरील शिलालेख वाचा. सभोवतालचे बंधू भगिनींनी देखील आदर राखावा. तीन महिन्यापूर्वीच इथे नूतनीकरण झालेलं आहे आणि ते क्रॉस करून ठेवलं आहे. आणि ते बघू शकतो की इथे जवळपास तीनशे Christian messages about his places, म्हणजे जवळपास इथे त्या वेळेला जेव्हा युद्ध झालेलं तेव्हा तीनशे लोक इथे मरण पावली होती. आणि साधारणतः हे जो शिलालेख आहे हा एकोणीसशे पंधरामध्ये लावलेला आहे आणि हा जो क्रॉस आपण बघत आहोत तो तर एकेकाळी हाच मंडळी किल्ला होता. याचे जुने फोटो मी तुम्हाला इथे दाखवत आहे, बघू शकता तुम्ही, हे सर्व जुने फोटो आहेत त्याचे. एकेकाळी असणारा किल्ला आज इथे चर्च दिसत आहे. ही हकीकत आणि हा असा आपला इतिहास आहे मंडळी. जास्त वेळ आता घालवत नाही कारण की आपल्याला पुढे इथेच बाजूला असणारं एक खामलोली म्हणून गाव आहे, त्या खामलोली आपल्या गावामध्ये जायचं आहे.